अत्यंत ताकदीने पक्ष वाढवत आहेत, कसलंही पाठबळ नसताना त्यांना आपला पक्ष वाढवायला.
समीर, समीर, समीर समोर. भाई, भाई, साहेब, साहेब समोर. असं एक मिनिट.
यासोबत साहेब तिकडे जिल्हा सचिव म्हणून काम दिनेश गवई यांचाही प्रवेश होतोय. ते माजी उपसरपंच आहे.
समीर, समीर, समीर.
सुनील पाटील, उपशहर प्रमुख पालघर, पूर्ण प्रशासन सांभाळतात आणि खूप अतिशय अत्यंत मेहनती आहे.
समीर भाई.
कुठलंही पाठबळ नसताना ही मेहनत घेतात. तर सुनील पाटील, चेतन पाटील उपतालुका प्रमुख आहेत आणि उपसरपंच आहे.
थोडं ट्रायपॉड वरती घ्यायचं
चेतन पाटील, उदय अधिकारी हे तालुका प्रमुख आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे ॲडव्होकेट आहेत, त्यांचा प्रवेश होतोय. चेतन पाटील यांनी पुढे यावं. सिद्धेश महाले, सर्व साहेब हे कार्यकर्ते, त्यांचा प्रवेश होतोय. समीर मोरे, दिनेश गवळे यांच्या नेतृत्वाखाली. सिद्धेश महाले, सिद्धेश महाले, सतीश ठाकूर, उपसरपंच आलेवाडी. असं वाटलं की आपल्यातच एक व्यक्ती महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं. साहेब, खरोखरच आपल्या समोर नाही, आम्ही जातो गावागावामध्ये, ही भावना अत्यंत महत्वाची आहे आणि आज आपल्याकरता खूप महत्वाचा दिवस आहे पालघर जिल्ह्याकरता. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पालघरच्या महाराष्ट्र
सोडण्यामागची नेमकी कारणं काय?
अनेक वर्षापासून संघर्ष करत आलोय, 2 वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि शिंदे साहेबांची जी पालघरच्या बद्दलची तळमळ आहे आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ज्या प्रकारे ते पाठबळ देतात, तसं पाठबळ मागच्या काही वर्षांपासून मी ज्या पक्षात होतो तिथून मला मिळालं नाही आणि म्हणून लोकांची सेवा करायची असेल तर शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि आमच्या पालघरमध्ये ज्या प्रकारे कुंदन संघींच्या नेतृत्वाखाली दोन्ही विधानसभेचे आमदार निवडून आले आणि सन्माननीय गावित साहेब आणि सन्माननीय तरे साहेब यांची काम करण्याची पद्धत मी जवळून बघितलेली आहे आणि म्हणूनच आज शिवसेना पक्ष जॉईन करण्याचा निर्णय घेतला.
आपल्यासोबत किती पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षात?
माझ्यासोबत आज जवळजवळ एक 35 पदाधिकारी आणि एक 150 कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
अविनाश जाधव यांच्यासोबत तुमचे वाद असल्याने आपण हा पक्षप्रवेश केल्याचं सांगितलं जातं. नेमकं काय?
ते आता तो भूतकाळ झाला आणि त्या विषयावर न बोललेलं बरं असं मला वाटतं.
विविध पक्षातून.